पाचोऱ्यातील गोळीबार प्रकरणात आकाश मोरे याच्या इंस्टाग्रामवरील धक्कादायक रील सध्या चर्चेचा विषय ठरते. तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही छातीवर गोळ्या मारतो, हे वाक्य असलेली रील त्याने काही दिवसापूर्वी पोस्ट केली होती. विशेष बाब म्हणजे आकाशवर हल्ला करणारे दोघेही मारेकरी त्याचे नातेवाईक असल्याचे समोर आले आहे. त्यांनी यापूर्वी कधीही अशा प्रकारे हवेत गोळीबार केल्याचं आढळून आलेलं नाही. मग आकाश मोरेने हे वाक्य असलेली रील कोणाला उद्देशून तयार केली होती? कोणी यापूर्वी हवेत गोळ्या मारल्या होत्या? त्याचा आणि या हत्येमागे या रीलचाही तपास होणे गरजेचे आहे. या रीलमुळे हत्येमागे वैयक्तिक सूड की इतर कुठलं रहस्य दडलेलं आहे, यावर संशय अधिकच वाढला आहे. पोलीस तपासाचा रोख आता सोशल मीडियावर आणि त्याच्या क्ल्यूवर होणे अत्यावश्यक झाले आहे.
शेठ, तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही डायरेक्ट छातीवर गोळ्या मारतो. कसं? आपल्या पद्धतीने रोख आणि ठोक.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.